माजी महापौर अभिषेक कळमकर आणि ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर यांच्यावर अपहरण आणि मारहाणीचे दाखल झालेले गुन्हे खोटे असून हे गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरचंद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली होती यावर आता फिर्यादी रवींद्र शेळके यांनी ऑडिओ बॉम्ब फोडला असून माझे अपहरण झाले तेव्हा माझ्या भावाला फोन करून दादाभाऊ कळमकर यांनी आपल्या घरी का बोलवले होते असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे आणि त्यांनी अपहरण झाल्याचा सबळ पुरावा म्हणून एक ऑडिओ क्लिप अपहरण झालं होतं त्या संदर्भात मला सोमवारी अपहरण झालं आणि मला शनिवारी यांनी सोडलं सो माझा अपहरण दादा कळमकर आणि अभिषेक कळमकरच्या म्हणण्यानुसार मग चंद्र झेंडे व इतर पाच सहा रुपये मग अपहरण केलं होतं अपहरण केल्यानंतर मला विविध ठिकाणी मारहाण झाली मग त्याचा रिसर गुन्हा मी आपलं भिंगर कॅम्प रिसर गुन्हा दाखल केला आहे आता काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे लोक एस पी साहेबांना त्यांनी एक निवेदन दिलं की मी खोटा गुन्हा दाखल केलाय जर मी खोटा गुन्हा दाखल केला असता तर दादा कळमकर आणि अभिषेक कळमकर आणि मच्छिंद्र झेंडे यांनी माझ्या भाऊ पोपटराव शेळके यांना त्यांच्या बंगल्यावर का बोलवलं कशसाठी बोलवलं आणि माझा भाऊ त्यांना सांगतो दादा कळमकरला की दादा माझा रवी कुठे आहे रवी कुठे आहे तर दादा म्हणते तू बंगल्यावर रे मग तु मी तुला सांगतो त्यावेळेस मी म मी नगरमध्ये नव्हतो मी त्यांच्या ताब्यात ती होती आरोपी त्यांच्या ताब्यात होतो मी म्हणजे बाहेरगावी हॉटेल प्रवीण लवतो मी त्यावेळेस आणि इकडे हे बाजा भाऊ म्हणतो रवी कुठे रवी कुठे दादा कळमे म्हणले तू ये आणि मग मी तुला सांगतो आता ज्या म्हणतात ना दूध दूध आणि पाणी का पाणी त्यांना मला एक सांगत आहे त्यांची रिसर्च रेकॉर्डिंग आहे आता एक रेकॉर्डिंग मी तुम्हाला ऐकवतो आणि हीच रेकॉर्डिंग मी पी एस पण देतो ऐका आता रेकॉर्डिंग म्हणजे दूध का दूध आणि पाणी पाणी होईल हॅलो हॅलो हा कोण बोलतोय मच्छी झेंडे बोलतोय काय आले नाही तुम्ही हा बोला सरपंच साहेब काय झालं तुम्ही हा बोला सरपंच म्हणलं మా బులే మనం ఫోన్ బ ఫోన్ ఫోన్ <्पुरीय> हॅलो <forgiving> <sharp> एक मिनिट <sharp> <व्लोरी> <spunk> एक मिनिट हॅलो एक मिनिट चालू झाला फोन हा चालू माझा फोन चालू झाला एक मिनिट देतो दादांकडे हा दे ना दे ना दादा, आ, बोला। आ, दादा बोला हॅलो हा दादा बोला म्हणलं हो या घरी पाच मिनटात हा दादा रवी कोणा तुम्ही पण मला रवी रवी जाऊ सांगला पाहिजे तुमच्या पाहिजे आहे म्हणून मी काय होतो तुम्ही या म्हणून काय म्हणले घरी या बोलो असं का बरं आलो आलो